नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला चण्याचा प्लॉट आहे. मी अडतीस दिवस झाल्यानंतर एक व्हिडिओ टाकलेला होता की ब्रँचेस आणि फुलावर आता सुटणार आहे बा. तर मला एक कमेंट आलेली होत आलेली आहे की आता तुम्ही पाणी देणार का? तर आजच्या तारखेत शेतकरी मित्रांनो आपल्या चण्याला एक्केचाळीस दिवस झालेले आहे. या एक्केचाळीस दिवसात आपल्याला कुठे कुठे फुलं दिसत आहे, कळी दिसत आहे शेतकरी मित्रांनो. त्या भागात फुलं आहे शेतकरी मित्रांनो, मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. आणि आपण पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता हे बघा, आणि हे बघा आपल्या चण्यामध्ये एक्केचाळीस दिवसामध्ये हे बघा, हे बघा कळी सुटलेली आहे बघा. आता याला फुल येईल शेतकरी मित्रांनो. हे बघा, आहे हे बघा सुरुवात झालेली आहे. एक्केचाळीस दिवसामध्ये आपल्याला दिसणार म्हणजे दिसायला सुरुवात झालेली आहे. तर मी पाणी का दिलं शेतकरी मित्रांनो, हे बघा, प्रत्येक शेतकरी आपल्या जमिनीनुसार आणि आपल्या पिकाच्या नुसार पोझिशननुसार पाणी देतो. आणि मला कमेंट पण आली की तुम्ही आता पाणी देणार का? तर शेतकरी मित्रांनो, आपली जमीन जर माथेगाव असेल आणि मुरमाटी असेल तर नक्की पाणी चण्याला द्यावं लागतं, कारण की चणा हे कमी पाण्याचं पीक आहे आणि जास्त निचरा करणारी जर जमीन असेल तर पाणी आवश्यकच आहे. गव्हाला तर पाणी पाहिजेच पाहिजे. तर आपला विषय आहे चण्याचा. तर मी पाणी का दिलं शेतकरी मित्रांनो, मान्य आहे मला वरचाही पाणी आला आणि आपणही पाणी देऊन राहिलो तर पाणी जास्त होईल का आपल्या चण्याला, अशी शंका प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या मनात येत असेल. तर शेतकरी मित्रांनो एक सांगतो, तर आता मी आता दहा तारखेला डवरण केलेलं होतं आणि कोण्या शेतकऱ्यांनी डवरण दिलेले असेल नसेल दिलं, पण एक फेर डवरणीचा आवश्यक आहे. हे बघा, डवरणीमुळे काय झालं शेतकरी मित्रांनो, वल तुटली, वल कमी झाली, वरची माती पूर्ण सुकून गेली आणि आता आठ दिवस झाले ऊन तपून राहिली, वरची माती पूर्ण सुकून गेली आणि चण्याला पण ही वाढ आहे शेतकरी मित्रांनो, माझ्या चण्याला वाढ आहे. आणि जर आता जर पाणी नाही दिलं मी, आता तर चणा आपला फुलावर सुटून राहिला, पाण्याची तर आवश्यकता नाही दिलं तरी ह्या चणा फुलावर येईल. नंतर जर पन्नास साठ टक्के हा जर चणा फुलावर आला आणि पंचवीस तीस टक्के घाटे पकडले, नंतर जर ह्या काळपट पडला, नंतर पाणी द्यायला खूप त्रास जातो शेतकरी मित्रांनो. नंतर जर पाणी दिलं तर काय होईल शेतकरी मित्रांनो, जे फुल धरलेलं आहे आपल्या चण्याचं, ते गळून जाईल आणि प्रोसेस पूर्ण थांबून जाईल. म्हणूनच मी या कारणानं पुढं पाणी कमी नाही पडावं बा म्हणूनच आपण तीन तीन तासाची शिफ्ट दिली देण्यात येऊन राहिली शेतकरी मित्रांनो. हे बघा, आज सकाळपासूनच पाण्याला सुरुवात केलेली आहे, कारण की मी पोझिशन पाहून, चण्याची पोझिशन पाहून पिकाला पाणी दिलं आहे. तर आता ह्या चना मोठा झालेला आहे, थोडंसं पाणी सहन करता आणि वल पण तुटलेली आहे डवरण्यामुळे, वरची माती पूर्ण सुकली आहे का. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे हे पाणी पिते शेतकरी मित्रांनो. आणि आपला चण्याची ही वाढ खूप झालेली आहे. हे बघा, चांगला वाढलेला आहे, दीड दीड फूट चणा झालेला आहे, म्हणजे एक सव्वा फूट. हे बघा, फांद्या पण चांगली गेल्या आणि चण्याला खार पण सुटलेला आहे. आता आपल्या चण्याला आता एकट दुक्कट मला एका झाडाला काही फुलं दिसले, तिकडं फुलं पण आहे त्या शिपमध्ये, मी दाखवणार आहे तुम्हाला हे शिप झाल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पण पाणी आपल्या जमिनीनुसार, आपल्या चण्याची पोझिशननुसार फुलाच्या सुटण्याच्या अगोदर, म्हणजे जर तुम्हाला एकट दुक्कट फुल दिसत असेल तर पाणी देऊन द्या. तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या पिकाच्या नुसार आपली जमीन पाणी सहन करते, म्हणजेच पाणी साचू नका देऊ बस. हे बघा, तीन तीन तासाची शिफ्ट देत आहे. आता नंतरही पाणी लागलं तर नंतरही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया, म्हणजे नंतर पाहूया आपल्याला पिकच सांगते पाण्याची आवश्यकता आहे की नाही आहे. तर हे माझी जमीन थोडीशी बदाड भाग येतो, काही मुरमाटी येतो आणि काही काळपट येतो. अशा तऱ्हेनं पाण्याचं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, फूल म्हणजे आपला जो चना आहे, ह्या चना फुलाच्या सुटाच्या अगोदर म्हणजे जर एकट दुक्कट फुल दिसत असेल तर पाणी देऊन द्या शेतकरी मित्रांनो. नंतर जर पाणी दिलं तर काय होतं शेतकरी मित्रांनो, फुल घेऊन वाढतं तो शेतकरी मित्रांनो. हो, ह्या जो चना आहे ह्या आता ह्या फुल देऊन वाढणार आहे. ह्या हे जे मी पाणी दिलं तीन तीन तासाची शिप, आता जर फुलाला सुरुवात झालेलीच आहे, मला एकट दुक्कट फुल दिसलेलेच आहे शेतामध्ये, तर ह्या आता फुल घेऊन वाढणार. म्हणजे ह्याच्या जे ब्रँचेस आहे, ह्या बघा अगोदर यानं आताच ह्या आताच ह्या वाढून राहिला, तर आता मी पाणी देत आहो. जसजसं माझं पाणी जाईन सम समोर तसं तसं ह्या फुल घेऊन वाढणार आणि ब्रँचेस करून वाढणार. समोर फुलाला म्हणजे फूल गाठे जर जेव्हा पकडणार तेव्हा पाण्याचा ताण बसणार नाही. हे बघा, म्हणून सांगतो तुम्ही पण पाणी देऊन द्या. कुठे वरचा पाणी जास्त झालेला असेल, कुठे कमी झालेला असेल. आता आठ दिवस मागं पाणीच पाणी होता, बरसा म्हणजे बरसात सारखाच पाणी पडला काळायचा, कुठं पूर गेला. तर आपल्या चण्याला पाणी आवश्यक आहे, तुम्ही नियोजन करून पाणी द्या शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता ह्या चण्या जी आहे ह्या आता फुल घेऊन वाढणार. आता याचा जर खार निघाला, पहिले ह्या खारावर येणार, नंतर फुल घेऊन वाढणार शेतकरी मित्रांनो. तो मी समोर स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकणारच आहो शेतकरी मित्रांनो. तर असं माझं हरभऱ्याचं पाण्याचं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. समोर पाणी कमी नाही पडलं पाहिजे, कारण की समोर जर पाणी दिलं तर आपलं फुल जळते शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर समोर कडाक्याची थंडी पडली आणि फुल जर तुम्हाला जळत दिसलं असेल, जळताना दिसलं असेल तर शेतकरी मित्रांनो एक गोष्ट आहे की एका एका तासाची शिप तुम्ही शिप पलटून द्या. हो, पाण्यानं काय होतं शेतकरी मित्रांनो, थंडी जास्त आपल्या चण्याला लागत नाही आणि फुल जळत नाही. विहिरीतलं पाणी गरम असतं शेतकरी मित्रांनो, त्यांना थोडंसं उष्णता निर्माण होते आणि कळीचं रूपांतर घाट्यामध्ये होते शेतकरी मित्रांनो. एक एका एका तासाची म्हणजे हलका शिरवा असं, जास्त जर कडाक्याची थंडी पडली तर, तशी जर थंडी तर आवश्यकच आहे, गव्हाला काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो. तर असं नियोजन आहे आपलं पाण्याचं. हे बघा, आणि हे जे पाणी देऊन झालं आपलं, लगेच नंतर आपला एक बुरशीनाशकाचा फवारा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, एक फवारणी करावीच लागते, कारण की कुठे कमी जास्त पाणी होते, कुठे साचतेच काही नाही काही. हे बघा, तीन तासाची शिप आहे, सकाळी सहाला लावली हे शिप, आता नऊ वाजेपर्यंत लाईन आहे, हे बनवणार जा. सहा वाजता लावली, सात आठ नऊ तीन घंटे, तीन तीन तासाचीच मी तीन तासाचीच देत आहे, कोणाला चार तासाची द्यायला लागेल, कारण की कोणाची मुरमाटी जमीन आहे, कोणाची पाणी जास्त ऑब्झर्व करते. आपल्या जमिनीनुसार आपल्याला पिकाला पाणी द्यायचं आहे, जमिनीला पाणी द्यायचं, म्हणजे जमीनही आवश्यक आहे, घटक आहे. म्हणजे कोणती जमीन पाण्याचा निचरा लवकर करत नाही, दोन तासाचंही पाणी दिलं तरी ते सांगून राहतं. जर पाणी सांगून राहिलं तिथचा हरभरा पिवळा पडून मरून जातो शेतकरी मित्रांनो आणि बुरशी येते. तर हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल शेतकरी मित्रांनो, आपली माहिती चेन्याची, तर नक्की शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो, लाईक करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.